नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण दिवाळी फराळमध्ये शंकरपाळीची रेसिपी पाहतोय. अगदी योग्य प्रमाण वापरून 1 किलोच्या प्रमाणामध्ये ही शंकरपाळी बनवतोय. तर तुम्ही इथे बघू शकता कणकेची लाटलेली आपण जी शंकरपाळी आहे ती आणि बनवलेली शंकरपाळी इथे तुम्ही पाहू शकता डबल आपली शंकरपाळी इथे फुगून आलेली आहे. तर चला अगदी खुसखुशीत ही बिस्किटाप्रमाणे शंकरपाळी बनवायला घेऊयात. तर इथे सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही जर अशी शंकरपाळी बनवली तर तुमची देखील शंकरपाळी अगदी खुसखुशीत बनेल. इथे मी तुम्हाला वाटीचं देखील प्रमाण सांगितलेलं आहे. तर चला तर मग शंकरपाळी बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला इथे मी बरोबर 1 किलो हा मैदा घेतला आहे. जर वाटीचं प्रमाण म्हणाल तर वाटीच्या प्रमाणामध्ये इथे एकूण 6 वाट्या बरोबर हा मैदा भरलेला आहे. तर घरातली कुठलीही एक वाटी घ्यायची, त्याच्यानेच आता हे सर्व आपल्याला शंकरपाळीसाठी लागणारं जे साहित्य आहे, जे प्रमाण आहे ते याच वाटीने आपण मोजून घेणार आहोत. तर बरोबर ह्या वाटीने 6 वाटी माझा मैदा भरलेला आहे आणि 1 किलो हा मैदा आहे. आता हा मैदा मी आधी स्वच्छ चाळून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तुपाचं वगैरे मोहन घालायचं नाही. तुपाचं मोहन घातलं तर शंकरपाळी आपली खूप जास्त तेलकट होते. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आता इथे मी एक पॅन घेतलं आहे, याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. ही 1 वाटी साखर एक किलोच्या शंकरपाळीसाठी अगदी योग्य प्रमाणात आहे. त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच वाटीने सेम तूप घ्यायचं आहे. तूप घेताना खूप जास्त पातळ घ्यायचं नाही, असं थोडंसं घट्टसर तूप घ्यायचं आहे. आता हे तूप देखील आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप टाकल्यानंतर आपल्याला हे तूप, साखर आणि पाणी हे छान असं एकत्र एकजीव झालं पाहिजे. तूप त्याच्यामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची. आता गॅस चालू करायचा आणि साखर आपल्याला वितळवून घ्यायची. आता ह्या पाण्याला आपल्याला खूप जास्त अशी उकळी वगैरे काढत बसायची नाही आहे, फक्त साखर आपल्याला इथे वितळवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता, पण शंकरपाळी जर आपल्याला खूप दिवस स्टोअर करून ठेवायची असेल तर शक्यतो पाण्याचाच वापर करायचा. आता इथे आपल्याला हे छान असं तूप ह्या पाण्यामध्ये आणि साखरीमध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. आता हे जे आपण प्रमाण घेतले ना, पाणी, साखर आणि तूप, हे अगदी योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला इथे थोडंसं गोड आवडत असेल शंकरपाळी तर तुम्ही इथे थोडी साखर वाढवू शकता, पण एवढ्या प्रमाणामध्ये अगदी छान ही शंकरपाळी बनते. आता इथे बघू शकता बोलता बोलता आपली साखर देखील वितळलेली आहे आणि पाणी आणि तूप छान असं एकजीव झालेलं आहे. आणखी एखाद्या मिनटभरात ही साखर पूर्णपणे आता आपली इथे वितळल्या जाईल. गॅस मी बंद करते आणि याला आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता तयार केलेलं मिश्रण आपलं थंड होतंय तोपर्यंत इथे मैद्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. जरी हा गोडाचा पदार्थ असला तरी देखील आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आता याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात.
आता आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे त्याच्यामध्ये बोट बुडवून पाहायचे. जर हाताला सोसवेल इतपत जर ते थंड झालेलं असेल तर आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. खूप जास्त गरम असताना हे पीठ मळायला घ्यायचं नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं जे तयार केलेलं मिश्रण आहे ते टाकायचे आणि पीठ मळून घ्यायचे. आता पीठ मळत असताना लक्षात घ्यायचे, एखादी परात घ्यायची किंवा मग असं पसरट भांडं असेल तर ते घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळायला अगदी आपल्याला सोपं पडतं, पटपट ही प्रोसेस होऊन जाते. आता पीठ मळत असताना हलक्या हाताने फक्त आपल्याला ह्या पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हे जे तयार केलेलं मिश्रण एकदम न वतता थोडं थोडंसं वतायचं आहे आणि तसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान असं माझं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला शंकरपाळीसाठी पीठ हवं असतं आणि पिठाला छान असे क्रॅक गेलेले आहेत, तर इथे बघू शकता. तर आता हे पीठ आपण एक 10 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. इथे एक 10 मिनिटं झालेत आणि पीठ आपलं छान असं भिजलं गेलं आहे. आता शंकरपाळी लाटायला घेऊयात. तर इथे मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे, याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आता पोळी लाटताना लक्षात घ्यायचं आहे, खूप जास्त आपल्याला याची पातळ पोळी लाटायची नाही, थोडीशी जाड ठेवायची आहे. आणि जर लाटताना असे साईडला क्रॅक्स गेले तरी काही हरकत नाही. आता इथे आपल्याला काही घडीची वगैरे पोळी करायची नाही, आपण अगदी साधी सोपी जी साधी पोळी लाटतो तशाच पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. तरी देखील आपल्या शंकरपाळीला छान असे लेयर्स पदर सुटतात. पोळी इथे माझी लाटून झाली आहे. आता याला आपण याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहोत, म्हणजे आपले शंकरपाळे छान असे एकसारखे बनल्या जातील. चारही बाजू आपण याच्या एकसारख्या कट करून घेऊयात. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे ह्या शंकरपाळी कट करू शकता, लहान मोठ्या तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही इथे यांना करू शकता.
इथे आता माझी शंकरपाळी इथे कापून झालेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता इतपत तिला मी जाड ठेवलेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या बनवून घेते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडी थोडी शंकरपाळी लाटून तुम्ही ते तळून घेऊ शकता किंवा मग एकदम सगळ्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्यात, नंतर आपण ह्या एकखट्टी तळल्या तरी देखील चालेल. मी देखील असंच करणार आहे, एकदम ह्या सर्व शंकरपाळ्या बनवून घेणार आहे आणि नंतर मी यांना तळून घेणार आहे. आता इथे मी सर्व शंकरपाळी एकदाच अशा बनवून घेतल्यात. आता मी यांना तळून घेणार आहे. तर चला आता तळायला घेऊयात. आता तेल गरम करायला ठेवूयात. आता शंकरपाळी तळत असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायची, शंकरपाळी तळण्यासाठी कढई थोडीशी पसरट घ्यायची, म्हणजे शंकरपाळी त्याच्यामध्ये खिळती राहिली पाहिजे. तर आता तेल इथे आपलं छान असं तापल्या गेलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. मी एक छोटासा पिठाचा गोळा टाकला होता, तो अलगद वरती तरंगून आलेला आहे, म्हणजे तेल आपलं छान असं तापलं गेलं आहे. आता याच्यामध्ये शंकरपाळी सोडायला सुरुवात करूया. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस शंकरपाळी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स छान पडतात. आणि गॅस जर आपण खूप जास्त मोठा केला, हाय फ्लेमवर जर तळल्या तर शंकरपाळीवरनं पटकन ती तळल्या जाते आणि आतमध्ये तेवढी अशी म्हणजे कच्ची राहते आणि त्याला लेयर्स छान पडत नाहीत. त्यामुळे शंकरपाळी तळताना नेहमी ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडतो तर गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स छान पडतात. आता इथे मी शंकरपाळी तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकलेल्या आहेत, खूप जास्त गर्दी केलेली नाही आहे, तुम्ही ते बघू शकता. आता छान अशा हलक्याशा गोल्डन रंगावरती आपल्याला ह्या शंकरपाळी तळून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता तर छान अशी गोल्डन रंगावरती आपण शंकरपाळी तळून घेतलेली आहे. आता शंकरपाळी काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे याला लेयर्स आलेले आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरपाळी तळताना नेहमी लक्षात ठेवायचे, खूप जास्त त्याला डार्क रंगावरती तळायचं नाही, त्या जसं जसं थंड होत जातील तसं तसं त्याचा एक रंग येत जातो त्याला, त्यामुळे खूप जास्त डार्क रंगावरती तळायच्या नाहीत कधीच. तर राहिलेल्या सर्व शंकरपाळी मी इथे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे.
तर इथे आता आपल्या सर्व शंकरपाळी बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता छान असे त्यांना लेयर्स पडलेले आहेत, खूप छान खुसखुशीत झालेत. शिवाय तुम्ही इथे साईज बघू शकता, आपण पिठाची साईज केवढी होती आणि शंकरपाळी तेलात तळल्यानंतर कितपत ही फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील या दिवाळीला शंकरपाळी नक्की बनवून पहा. आपली प्रत्येक शंकरपाळीला लेयर्स पडलेले आहेत आणि खूप छान अशा ह्या खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब एकदा नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.